जय मावशी, इकडे ये ना, इकडे ये ना. काय ग स्वीटे, इकडे ये ना. अहो, मला तुमची एक छान साडी द्या ना, मस्त दिसेल अशी साडी द्या मला एक तुमची. साडी? साडी कशाला ग? आणि तू आईची नाही का साडी? कशाला? अहो, तुम्ही द्या तर. तुम्हाला ना प्रत्येक गोष्ट सांगायला लागते. आणि मला खरं खरं सांग, कशाला लागत नाही साडी? आणि सांग बोले, मी नाही कोणाला सांगणार. मी आहे ना पळून जाऊन लग्न करते आणि आहे ना माझं सगळं रेडी आहे, फक्त मला साडी नाहीये आणि मम्मीची साडी नाही घेऊ शकत, म्हणून मला एक साडी छान द्या. हा, फक्त कोणाला सांगू नका बरं का. बघा बरं का, आता असं आहे मला विश्वास तुमच्यावर. आणि कोणाला बाई, मी कोणाला सांगते? अगं बाई, मी कोणालाच सांगणार नाही. तुला काय माहित, सवय माहित नाही का बाया, मी कोणालाच काही सांगणार नाही. आणि आणते साडी थांब. ठीक आहे ठीक आहे, आणा लवकर. आणि धर बाई, आणि घे साडी, सावकाश पळून जा आणि गुपचूप जा जरा. मी तर म्हण रातच्याला जा जा जा. या लईच कसं तरी होते, काहीतरी चुकल्यासारखं वाटत बाई. कोणाला सांगू आता? सांगितल्याशिवाय बरं नाही वाटत. गाजाबाई दिसते, गाजाबाईला सांगत. ए गाजाबाई, अगं थांब थांब. अगं अगं काय करते इथं? अगं इकडे ये. अगं ती पोर नाही का स्वीटी, ती इंदू मामीची पोरगी, अगं ती पळून जाणारी, माझ्याकडून साडी घेऊन गेली. हा, बरं वाटलं जरा तुला सांगितलं तर. आणि तू कोणाला सांगू नको बरं का.
नाही बाई, मी नाही सांगणार कोणाला. मी काय तशी वाटले का तुला?
हा, बरं बरं, नाही मला माहिती, मला आहे विश्वास. जाते मी, सांगू नको कोणाला.
नाही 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 सांगणार. हो, तुला माहितीये का, तुझी मैत्रीण ती स्वीटी शेजारच्या पोराबरोबर पळून जाणार आहे.
अयो, हा काय?
हा, सांगू नका कोणाला.
नाही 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 सांगणार. अगं आई ऐक ना, ती आपली स्वीटी नाही का जवळची, ती एका पोरासोबत पळून जाणार आहे. कोणाला सांगू नका बरं का, मी सांगितले तुला.
नाही बाई.
हा.
नाही नाही, कोणाला नाही सांगितलं. हा बाई, अगं शेजारची पोर पळून जाणार आहे, कोणाला सांगू नको बरं का.
आता काय नाही ना. अगं बाई, तुझी पोर पळून जाणार आहे.
काय बघत आहेत तिच्या खाता. ए शुटे, इकडे ये ग. शुटे, मला कळालं ग, पळून जाऊन लग्न करणार आहे तू.
तुला कोणी सांगितलं?
असं कळालं मला.
बाई ग, या गावच्या बाया बाई नाही जात पळून बिळून, नाही जाणार बाई. चल घरात.